तर आत्ता लिंबू लिंबू पिळून घेतलेलं आहे आपण जरा. हे पहिल्यांदाच खातोय आपण चिकन काळीमिरी.
chicken kalimiri.
काय आहे बघूया जरा. वा, एक नंबर. वा, एक नंबर रे, जबरदस्त. शब्द नाहीत माझ्याकडे, शब्द नाहीत. खाऊन झाला आता स्वीट डिश रबडी खाऊया. हा,
नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर सध्या मुंबईमध्ये आहे आणि आत्ता निघालेलो जोगेश्वरीला पुन्हा. तर कामानिमित्त आलो होतो, प्रमोशन शूट वगैरे होता आपला, तर त्यानिमित्त आलो होतो. तर पुन्हा आज काल परवा दोन दिवस होतो तिकडेच, परत आज पार्ल्याला आलो होतो, म्हणजे संध्याकाळचं यायचो आणि आता पुन्हा चाललेलो होतो. मोरदादाने वगैरे, त्याचबरोबर सागरदादाने सुद्धा बोलवलंय मला. तर आत्ता चाललेलो हॉटेलमध्ये जेवण्यासाठी चाललेलो आहे. तर जाऊया, त्याचा आजचा ब्लॉग असेल. आता मोरदादा इथे मला न्यायला येतोय, तो आला की त्याच्यासोबत आपण जाणार आहोत जोगेश्वरीला. तर मोरदादा आता आलेला आहे, चला जोगेश्वरीला. तीन दिवस झाले जोगेश्वरीलाच जातो इकडून, तीन चार दिवस तिकडेच ट्रिप आहे सारखी. हा, आद्या कॉलेज होतं ना त्याचं चालू. होय, बारशाला आलो असतो तर आणला असता रे त्याला एक दोन दिवसाआधी.
जोगेश्वरी वेस्टला आलेला आहे पर्शिया दरबारमध्ये जेवण्यासाठी. आतमध्ये चाललेलं आहे. खूप मोठं हॉटेल आहे. इकडे वरती पण आहे, या साईडला पण आहे. I love Persian Darbar. आतमध्ये जाताना कसा लोक आहे. हा हा हा,
नाही रे, खाली कशाला, पागल आहे. एवढा मोठा टेबल काय पाहिजे? बसा बसा, स्पेशल गेस्ट.
कसले स्पेशल गेस्ट ते काय.
मध्ये पडदा उघडून घे. चल खाली बसूया ना.
खाली बसण्यासाठी पण आहे इथे. तुमच्यावर आहे कुठं पण, खाली पण वर पण.
बस खाली बस.
चल इथे चल.
खाली कसं पडदा बिडदा लावलेला आहे.
हा, पडदा बिडदा लावून कसा पण जेवू शकतो आपण. हा
तू इकडे बस अगं, मोठा माणूस आहे ना.
हा,
स्पेशल गेस्ट उधर है.
<laughs> जबरदस्त हॉटेल आहे. पहिल्यांदा झालं एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये मी.
आजच्या गावात इज्जत का फालुदा.
काय
इज्जत का फलदा म्हणजे एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये मुंबईमध्ये पहिल्यांदा झालंय.
साईडला हे पूर्ण हॉल हॉल टाक.
ये तो कुछ नहीं, एक दिन अपन चाय पीने के लिए ताज में जाएंगे.
आणि हे स्मेल वगैरे किती भारी येते, एकदम मस्त आहे पूर्णपणे.
काय बोलला?
आम्ही ऑर्डर केलेलं आहे ब्लॅक पेपर चिकन आणि केपसा बिर्याणी,
खेपसा बिर्याणी.
chicken चिकन खेपसा बिर्याणी.
चिकन केपसा बिर्याणी. हा बोलता पण येत नाही, ते काहीतरी आम्ही ऑर्डर केलेलं आहे. तर इकडे त्यांचं मेनू कार्ड आहे, भरपूर
साईडला पूर्ण
भरपूर आहे काय बाय पदार्थ याच्यात आहे बघा. पुस्तक एवढं मोठं आहे ना, काय काय आहे मरणाच आहे याच्यात.
मागवायचं नाही का असा प्रश्न पडला.
हम्म, काय मागवायचं नाही काय.
फक्त बिर्याणी खा, तू पागल होशील.
कांदे बिंदे कसं ठेवलेलं आहे बघा.
हां, बिर्याणींची चांगली आहे ना.
भांडा एक नंबर आहे.
चुकून पहिल्यांदा
आम्ही बसलोय तो टेबल एकशे नऊ आहे, म्हणजे विचार करा किती टेबल असतील, एवढा केवढा मोठा हॉटेल आहे. आणि आतमध्ये बसूनच भारी वाटतं इकडे, मस्त आहे की लाईट बीट एकदम. तर स्टार्टर आलेलं आहे चिकन कालीमिरी. आता आता द्यायला सांगते ना.
सर्व करा, सर्व कर दे भाई, सर्व कर दो.
हम्म,
हाँ
हम्म.
दे दो, पूरा दे दो.
उसको दो दादा.
हम्म.
हाँ अरे हाँ
अरे पुरा काय नंतर परत खाय.
सामने दे दो, सामने इसको
घे ना तू.
ग्रेव्ही डाल दो.
बस बस.
भाईचा रिएक्शन शूट करा आधी.
हा तर आत्ता लिंबू लिंबू पिळून घेतलेलं आहे आपण जरा. हे पहिल्यांदाच खातोय आपण
chicken kalimiri.
चिकन कालीमिरी. काय आहे बघूया जरा. वा एक नंबर, पहिल्यांदाच खातोय पण जबरदस्त आहे काहीतरी. चिकन कालीमिरी लाजवाब.
मोरे भाऊचा रिएक्शन घ्या घ्या, खावा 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 खावा, उचला.
नाही ना, माझं नको, माझे. अरे नको नको, मी व्हायरल झालं तर मग.
हे पेटव.
उचला उचला. भाऊंनी बाईट घेतलेला आहे.
हम्म.
एक नंबर, कडक, भारी.
खरंच आल्यावर मी ऐकलं होतं फक्त यांच्याकडनं एक नंबर आहे, तो खाशील तर नाव काढशील, पण खरंच ते बोलल्याप्रमाणे आहे.
सही आहे ना सर टेस्ट?
ग्रेव्ही पण एक नंबर आहे.
अरे.
बिर्याणी आता आलेली आहे आपली मस्त आहे की. आणि इकडे पेटवून झाला आहे, जबरदस्त लागला. आता बिर्याणीची टेस्ट घेण्याची, चिकन खेपसा बिर्याणी असं याचं नाव आहे.
chicken खेपसा बिर्याणी.
हां ते आता झाला, आता बिर्याणी खाऊन बघायचं आहे.
हम्म. काकड़ी उसको दे दो, चलेगा उसको दे दो.
काकडी मेरे को चाहिए. हम्म.
पीस दिया उसको बराबर.
हां ते आहे
अंडा बिंडा दिया क्या अंदर? उसको अंडा दे दो उसको.
चिकन खेपसा बिर्याणी. काय काय नावं आहेत ना. आता याची टेस्ट करायची आपण. हा हा हा, वा, एक नंबर रे, जबरदस्त. शब्द नाहीत माझ्याकडे, शब्द नाहीत. नाद खुळा. एवढे बिर्याणी खाल्ले होते, म्हणजे चिकन खेपसा बिर्याणी आहे ना, जबरदस्त. काय बोलू मी आता याच्याबद्दल, काय बोलूच शकत नाही.
ग्रेवी पाहिजे, ग्रेवी आहे.
पाणी.
पीने के लिए कुछ
हाँ, स्प्राइट.
काय बोलण्या काय बोलण्यापेक्षा तोंड खोलून खायचं वाटतंय, खावंच वाटतंय.
तीन सौ मिल रहा है.
हम्म हम्म.
कितना है?
दो लेकर
इकडे अंडा आहे,
आवडलं काय?
जबरदस्त भाई, एक नंबर, नाद खुळा.
रायता पाहिजे का रे?
ज्याप्रमाणे हॉटेलचं हे दिखावा आहे ना, म्हणजे जे सजवलेलं आहे ना, त्यापेक्षा कैक पटीने जेवणाची टेस्ट वाटते मला, है ना,
हम्म.
जबरदस्त.
अरे तेरा फेवरेट आइटम नहीं लिया तो
रायता.
चला दे रायता, चिल्ड एकदम रायता.
स्प्राईट पण मागवलेला आहे इथं.
V I P treatment.
हात धुण्यासाठी पण ट्रीटमेंट जबरदस्त आहे. सोन्याच्या भांड्यातून हात धुतात.
Thank you. गावाला व्हायरल केला ना मग मग डायरेक्ट अख्खीवाले लिंब फिरवतात.
हा हा सोन्याच्या सोन्याच्या भांड्यात हात धुतोय, जबरदस्त.
तसं.
सोन्याच्या भांड्यात पहिल्यांदा हात धुतोय. अरे
Thank you.
रबडी आहे ना, तर आता रबडी खायची तुम्हाला ना हो?
Sweet dish.
खाऊन झाला आता स्वीट डिश रबडी खाऊया. हा जबरदस्त, एक नंबर. म्हणजे सगळंच आहे ना, सगळंच एक नंबर आहे. फक्त तुम्हाला आहे ना सकाळपासून संध्याकाळी तीन साडेतीन पर्यंत उपाशी राहायला पाहिजे बस, तरच रेट वाल इथे येऊन. जरी पोट भरलं ना तरी कसं आहे, मन भरत नाही असं होतं इथे. आणि माझं पण तेच झालंय आता, पोट भरलंय तरी मन भरलंय नाही, म्हणून उपाशी राहा सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपाशी राहा आणि तीनच्या दरम्यान जेवायला या इथे.
Original.
हम्म. तुम्हाला पण खायला या. बडीशोप आणि या दात साफ करायला काड्या आलेल्या आहेत इथे. खरंच एक नंबर. रेटवल्याने एवढं ना आता इथनं उठायला होत नाही आणि बसायला पण कसं आहे बघा, गादी आहे, असं वाटतं झोपायला पण जागा आहे का तिकडे, झोपायची पण सोय आहे इथं, सगळं आहे, फक्त यायची कुठे आहे.
पहिला पण आहे जागा ठेवलेला आहे तिकडे. तिकडे आहे भांडी.
निघाले इकडं बसायची पण व्यवस्था आहे इकडे. कसलं आहे बघा तिकडं,
पुढे अजून आतमध्ये राईटला आतमध्ये दाखव.
इकडं इकडे बसा. वॉशरूम वगैरे इकडे एकदम पॉशमध्ये आहेत सगळे. इकडे पण टेबल आहे तिकडे.
इकडे बसून किती मोठं आहे बघा, लाईट नाही इकडे. एक नंबर आहे, नादखुळा एक नंबर आहे, काय प्रश्नच नाही, बोलू शकत नाही. आणि हे वरती लाईट बीट कसले लावलेले आहेत बघा. तर चला आता झालेलं आहे आपलं जेवण, बाहेर जायचं आहे आपल्याला. दरवाजा कसा आहे बघा, लाकडी आहे संपूर्ण, संपूर्ण लाकडी आहे. साफसफाई चालू आहे इकडे मशीन. सागरदा घरी निघालेला आहे आता, आम्ही डायरेक्ट इकडून जाणार आहे. चल हा हा जा जाऊ काश. तर निघालेला आता इथून डायरेक्ट पारला. आपण आता जेवण वगैरे आलेलो आहे. मोरे दादा मला आत्ताच सोडून गेला इथून. तर आजचा व्लॉग हा हॉटेलमध्ये गेलेलो, जेवणाचा होता, खाण्याचा होता, एक नंबर भारी जबरदस्त. पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये गेलो तर सुद्धा सागर दादामुळे आणि मोरे दादामुळे, या दोघांमुळे मुंबईच्या जोगेश्वरीच्या हॉटेलमध्ये ते गेलो होतो मी. तर जबरदस्त जेवणाची टेस्ट वगैरे एक नंबर होती. तर आजचा व्लॉग इथेच थांबवूया आपण. आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.